हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला वाटते आता सत्तरी ओलांडल्यावर मला समजलेलं आयुष्याबद्दल आपल्याशी बोलायला पाहिजे म्हणून. आयुष्य का नाही खूप खूप छोटं आहे हो. हे का नाही आधी आपल्याला कळत नसते. शाळा कॉलेजला जात असताना, इवन नोकरीला लागलो तरी कळत नसते. पन्नाशी ओलांडल्यावर का नाही मग जाणवायला लागते. साठी झाल्यावर, आपण रिटायर झाल्यावर तर जाणवते. आपले बरोबरीचे आपले मित्र असतील, नातेवाईक कोण कोण आपल्याला सोडून जातात तेव्हा मात्र नक्की गॅरंटीच होते हे आयुष्य एकदम छोटं आहे म्हणून. आता हे आयुष्यात काय असते माहिती आहे का? आपल्या नीड्स म्हणा, वॉन्ट्स म्हणा, हे सुद्धा बदलत जातात. एक मूल लहान असताना त्याला खेळण्यांचा आकर्षण असते. आपण शाळा कॉलेजला जायला लागल्यावर नवीन कॉम्पॉस असेल, बॅग असेल, वॉटर बॅग असेल, अशा गोष्टींची गोष्टींची पुस्तकं, असं आयुष्य बदलते तसं आपल्या आवडी, आपले वॉन्ट्स सगळं बदलत जाते. आणि का नाही आपण कॉलेजला वगैरे गेल्यावर आपल्याला वाटते एकदा नोकरी लागल्यावर का नाही आपल्या आपण मिळवायला लागल्यावर मग काय आनंदच आनंद. आपल्याला वाटते तेव्हा पैसा मिळाला म्हणजे आनंद आहे, असं आपली कल्पना तशी असते तेव्हा. नो डाऊट आता माझे वयाचे किंवा साठीचे पुढच्यांना मी सांगते हे सगळं समजेल. लहानांना, कॉलेजला जाणाऱ्यांना, नुकतं नोकरीला लागणाऱ्यांना तेवढं आत्ता पटणार नाही, पण तुम्ही ऐकून घ्या का म्हणजे तुम्हाला आयुष्याचे प्रयाणात हे खूप उपयोगी पडेल. नो डाऊट आम्हाला कोणी हे सांगितलं नाही. नो डाऊट कोणी सांगितलं तरी तेव्हा आम्हाला पटलं असतं का नाही तर पण डाऊटफुल आहे. पण आत्ता आम्हाला पटले म्हणून मला वाटते आपल्याला सांगावं. तेव्हा वाटते का नाही आपल्याला हा अमुक घ्यायचं, तमुक घ्यायचं म्हणजे आपण एकदम आनंदी आहोत. तेव्हा तरी काय हो, हा पन्नास वर्षापूर्वी तेव्हा असं काय फ्रीज ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांचेकडे नव्हत्या. त्यामुळे ओके एका पगार झालं मग फ्रीज आणलं, अमुक आणलं, तमुक आणलं म्हणजे आपण सुखी आहोत. आपले घरात खूप नव्या नव्या वस्तू आल्या की आपण एकदम आनंदी आहोत असं वाटायचं. तेव्हा म्हणजे काय वाटायचं, मेटेरियल वस्तूंमधनंच आनंद मिळतो. टू व्हीलर, फोर व्हीलर, स्वतःचं घर, छान कपडे, दागिने, हे सगळे त्याचे आनंद आहे. म्हणजे आपल्याकडे पैसा असला की आपण हा सगळा आनंद विकत घेऊ असं त्या वयात प्रत्येकाला वाटत असते. पण नो डाऊट आपल्याला फ्रीडम असते तेव्हा आपण मिळवतो, त्यामुळे हवं तर आपण खरेदी करू शकतो. आपण वस्तू खरेदी शक खरेदी करतो, पण खरा खरा आनंद हा कोणी खरेदी करू शकत नाही हे नंतर हळूहळू कळत जाते. म्हणजे आपण पहिल्यांदा मिस्टेकच केलेली असते. आपण अशी भावना, हे सगळ्या मेटेरियल वस्तू म्हणजे आनंद नाही. It is only means to an end. No doubt थोडाफार आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टीतनं, नाही म्हणत नाहीये मी. पैसा आपल्याला हे सगळं मिळवून देतो, त्यातनं आपल्याला थोडाफार आनंद मिळतो, पण त्या वस्तू म्हणजेच आनंद असं नाहीये. आणि सक्सेस म्हणा, प्रत्येकजण सक्सेससाठी हे ट्राय करत असतो. हा सक्सेस पण कसं हे आपले आपण डिफाईन केल्यासारखं. कोणाला मोठं नाव मिळालं म्हणजे सक्सेस, कोणाला मोठं घर म्हणजे सक्सेस, कोणाला मोठी गाडी घेतली म्हणजे सक्सेस. असं हे सक्सेस हे यशाला सुद्धा का नाही वेगवेगळे कंगोरे आहेत. म्हणजे मला काय यश वाटते हे दुसऱ्याला वाटाय वाटेल असं नाही, हे आज मला समजते. आणि आपले संबंध हे खूप सगळ्या गोष्टीत नाही जास्त महत्त्वाचे आहेत. तेव्हा त्या वयात आपण काय करतो, हो महत्त्वाचं मीटिंग आहे, महत्त्वाचं काम आहे, रजा नाही. अगदी जवळचे कुठले नात्यातले लग्न असतील किंवा काही कार्यक्रम असतील, जायचं टाळतो. का म्हणजे आपण आपलं प्रमोशन आपले हे तर गुंतलेलं असतो, त्यामुळे आपण फोन करून सांगतो असं असं येऊ शकत नाही बाबा. समोरची व्यक्ती हो ठीक आहे म्हणते, पण त्याचे मनात जरासं वाईट वाटलेलं असते त्याला. पण तेव्हा आपण आपण यशाचेकडे जायचे वाटेवर एवढंच आपलं लक्ष असते. त्यामुळे आपण ही नाती हे सगळ्याला थोडंसं दुर्लक्ष करत असतो, तर करू नये असं मला म्हणायचं आहे पुढचे पिढीला. म्हणजे रिलेशनशिप हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सगळे ह्याच्यासाठी प्रयत्नपूर्वक हे संबंध टिकवायचं टिकवायचेसाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि आपलं ग्रोथ असेल किंवा सक्सेस असेल, हे सगळं कशातनं येते माहिती आहे का? डिस्कम्फर्टमधनंच येते. आपण कम्फर्टेबली नसतो. दुसरीकडे तुम्हाला सपोज नवीन काहीतरी कामाची जबाबदारी ऑफिसमध्ये दिलेली असते, तुम्हाला पहिल्यांदा नको वाटते, यो मी कधी हे काम केलेलं नाही आहे, कसं करायचं. पण ते डिस्कम्फर्टमधनं तुम्ही आणि शिकत जाता आणि पुढे पुढे जात असता. हे आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि हे जाणतो पण आपण हळूहळू. नो डाऊट फोर्सिबली का होईना, मी ती जबाबदारी घेतल्यामुळे मला किती नवीन शिकायला आलं, काय मिळालं असं आपल्याला जाणवते. आणि खरं वेल्थ म्हणजे खरी संपत्ती काय आहे म्हणजे वेळ आहे. हीच आपली खरी संपत्ती ही आपल्याला कळत जाते. हे उशिरानं कळते. आधी आपल्याला वाटते आपल्याकडे नसलेल्या गोष्टी हव्या, त्याच आपली संपत्ती आहे असं आपल्याला वाटत असते. आणि आहे त्या गोष्टींचा आपण कधी विचार करत नाही. पण माझ्याकडे ती गोष्ट नसली का नाही, नाही ही मला पाहिजे होती, ह्याच्यासाठी म्हणून मी अगदी खूप प्रयत्न करत असते. म्हणजे प्रत्येक माणूस करत जातो, त्या गोष्टी सगळ्या हळूहळू मिळवत पण जातो आपण. पण जसं आयुष्य आपलं सरकत जाते पुढे, तेव्हा आपल्याला जाणवते नाही आपले वॉन्ट्स हे पण बदलत जाते, हं बदलत जातात. तेव्हा मला काय हवं होतं त्याची मला आज हौस नाही आहे. आता पस्तीस चाळीस वर्षापूर्वी ओके नवीन साड्या दागिने ह्याची हौस होती. आज मला हौस आहे का त्याची? नाही आहे. आज मला हौस कशाची आहे? अगदी पिन ड्रॉप सायलेन्स, शांतता ह्याची हौस असते. म्हणजे हे सगळं बदलत जाते, आपलं वय होते तसं हे सगळं बदलत जाते. आणि आपण खरी संपत्ती काय आहे ह्याची आपल्याला जाण होतीये. म्हणजे हे प्रत्येकालाच असं होत असते. आपल्याला वाटते नाही हो तेव्हा आम्हाला कळलं नाही, हे कळायला पाहिजे होतं, तेव्हा कळायचं ते किती झालं असतं असं, पण तसं नाही आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ यायची असते, वेळ हवी असते. ती वेळ आली की सर्व काही अगदी सुरळीत होत असते. त्यामुळे आपण सर्वांनी काय करायला पाहिजे, आपली नाती जी काही आहे ती सगळी व्यवस्थित सांभाळून ठेवायला पाहिजे. का म्हणजे हे नातेतनं आपल्यालाही सुख मिळते, दुसऱ्यालाही सुख मिळते. आणि जे काही आपल्या हातात आहे तर आपण दुसऱ्याला दिलेलेतनं पण आपल्याला सुख मिळते, हे आपल्याला नंतर कळत जाते. देण्यात केवढा आनंद असतो, केवढं सुख असते, हे सुद्धा आपल्याला हळूहळू कळत जाते. त्यामुळे मला वाटते ह्या सगळ्या गोष्टी मी आयुष्यात शिकत गेलेली आहे, अजूनही शिकतच आहे मी. असं म्हणत नाही आहे आज मी परफेक्ट आहे, मला एकदम सगळं काही येते, असं मी कधी म्हणणार नाही आहे, असं कधी होतही नसते. त्यामुळे आपण सर्वांनी वेळेला खूप महत्त्व द्यायला पाहिजे. का म्हणजे वेळ गेले, एकदा वेळ गेली का नाही ती वेळ कधीच परत येत नसते. हे मात्र अगदी सत्य आहे, खूप शंभर टक्के सत्य आहे. अच्छा, have a good day.